अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्याला निसर्गाचं अनोखं वरदान लाभलेलं आहे. निसर्ग सौंदर्याची लयलूट असलेल्या या तालुक्यात सह्याद्रीचे रौद्रभीषण रूपसुद्धा आपणास अनुभवायला मिळते. इथे कळसुबाईसारखे आकाशात झेपावणारे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. अलंग, मदन, कुलंग यांसारखे साहसी चढाईचे दुर्ग आहेत. कोकणकड्याची अपार श्रीमंती लाभलेला हरिश्चंद्रगड आहे. सांदणदरीसारखा निसर्गाचा अद्भुत चमत्कार आहे. या व्यतिरिक्त या तालुक्यात भंडारदरा धरणाच्या लोभसवाण्या जलाशयामागे तटबुरुजांनी सजलेला एक पाषाण पुष्प आपले लक्ष वेधून घेते. डावीकडे कात्राबाईचे ताशीव सरळसोट कडे, मागे भीमकाय आजोबा पर्वत, उजवीकडे सांदणदरी, कळसुबाईचे शिखर, अलंग मदन कुलंगचे त्रिकूट आणि समोर भंडारदरा जलाशय. या सर्वांमध्ये हे पाषाण पुष्प शिरपेचात खोवल्याप्रमाणे एखाद्या रत्नाप्रमाणे खुलून दिसते. रत्नाप्रमाणे खुलून दिसणारे हे अनोखे पाषाण पुष्प म्हणजेच दुर्ग रतनगड होय. सह्याद्रीचे एक राकट बुलंद पण रत्नासारखे देखणे रूप म्हणजेच किल्ले रतनगड. अमृतवाहिनी प्रवरा नदीचे उगमस्थानसुद्धा या दुर्ग रतनगडावरच आहे. दुर्ग रतनगडाला भेट देण्यासाठी आपणास अहिल्यानगर शहरातून किंवा पुणे येथून संगमनेर, अकोले, भंडारदरा ते गडपायथ्याच्या रतनवाडी किंवा साम्रद असा दूरवरचा प्रवास करावा लागतो. अहिल्यानगर जिल्ह्यात असून देखील या पायथ्याच्या गावात येऊसपर्यंत आपल्याला साधारण 150 ते 170 किलोमीटर इतकं अंतर पार करावं लागतं. भंडारदरा जलाशयाच्या बाजूने प्रवास करताना आपणास दूरवरूनच रतनगडाचे दर्शन होते. रस्ता खराब असल्याने शेवटी शेवटी हा प्रवास खूपच त्रासदायक ठरतो. पण जेव्हा आपण रतनवाडी या ठिकाणी पोहोचतो, तेथील विष्णुतीर्थ नामक पुष्करणी व अप्रतिम बांधणीचे हेमाडपंथी अमृतेश्वर मंदिर पाहतो, तेव्हा आपला थकवा क्षणार्धात दूर होतो. अमृतेश्वर मंदिराचा कोपरानकोपरा शिल्पांनी समृद्ध आहे. मंदिर व पुष्करणी परिसरात खूप सारी देवदेवतांची पुरातन शिल्प, विरगळी, समाध्या पडून आहेत. अवशेष संपन्न असलेल्या या परिसराचे दर्शन घेऊन येथील शिल्पांचे मोहक रूप मनात साठवून आपण आपल्या मोर्चा रतनगडाकडे वळवायचा.
रतनवाडीपासून कधी भात खेचरातून तर कधी जंगलातून मळलेल्या पायवाटेने वर चढत आपण साधारण 2 तासात अवघड जागी कातळात बसवलेल्या 2 शिड्यांजवळ येऊन पोहोचतो. त्या दोन्ही शिड्या काळजीपूर्वक पार करून आपण गडाच्या पहिल्या गणेश दरवाजातून गड प्रवेश करतो. या छोटेखानी दरवाजाच्या डाव्या हाताला सुंदर गणेशाचे तर माथ्यावर भैरव कोरलेला आहे. पुढे परत एक छोटी लोखंडी शिडी चढून वर आलो की 2 वाटा फुटतात. डावीकडील वाट हनुमान दरवाजाकडे तर उजवीकडील वाट दूरवर असलेल्या खुट्टा सुळक्याच्या जवळ असलेल्या त्र्यंबक दरवाजाकडे जाते. उजव्या हाताला सुरुवातीलाच रत्नादेवीचे कातळ कोरीव गुहा मंदिर आहे. या ठिकाणी देवीचे मनोभावे दर्शन घेऊन आपण बाजूलाच असलेल्या प्रशस्त गुहेत क्षणभर विश्रांती घ्यायची आणि मगच गडफेरीला सुरुवात करायची. रत्नादेवीचे दर्शन घेऊन आपण हनुमान दरवाजा गाठायचा. गडाचे दुसरे हनुमान प्रवेशद्वार अत्यंत देखणे आहे. दरवाजाच्या डाव्या हाताला मारुती तर उजव्या हाताला रिद्धिसिद्धीसह गणेशाची सुंदर मूर्ती कोरलेली आहे. दरवाजाच्या आतील व बाहेरील बाजूस मत्स्यशिल्प आहे. याशिवाय कमळशिल्पसुद्धा आहेत. या सुंदर दरवाजाचे व्यवस्थित निरीक्षण करून आपण गडमाथ्यावरती येऊन पोचतो. सुरुवातीलाच कात्राबाईचे अजस्र रांगेकडे तोंड घेऊन दिमाखात उभा असणाऱ्या गड चढाई करत असताना पायथ्यापासूनच आपल्याला खुणावणाऱ्या अभेद्य बुरुजाकडे आपण आपला मोर्चा वळवायचा. या बुरुजावरून कात्राबाईचे रौद्रभीषण रूप आपणास पाहावयास मिळते. आल्यामार्गे परत वर गेल्यावर एक स्वतंत्र गोलाकार बांधणीचा राणीचा हुडा नामक बुरुज दिसतो. त्याच्या पिछाडीस पाण्याचा एक टाका आहे. मळलेल्या पायवाटेने पुढे गेल्यावर पाण्याची अजून 4 टाकी लागतात. पाण्याची टाकी पाहून गडाच्या पिछाडीस गेल्यावरती डाव्या हाताला कोकण दरवाजा लागतो. हे प्रवेशद्वार पण अत्यंत देखणे असून येथून खाली दिसणारा नजारा आपले भान हरपून टाकतो.
प्रवरा अमृतवाहिनी प्रवरा नदीच्या उगमस्थानी आलोय. या ठिकाणाहून नदीचा उगम होतो. बाराही महिने पाण्यात टाकं वाहत असतं आणि खाली आपली प्रवरा भंडारदरा धरण दिसतंय. सगळं पाणी एकत्र येतं खोऱ्यातलं आणि इथं वाहती होती नदी. रतनगडावरती आलोय आणि इथे सप्तमातृका आहे, 7 पाण्याच्या टाक्याचा समूह. आणि मागे माझ्या दिसतोय तो आपला नेडे, जे रतनगडावरचं नेडं प्रसिद्ध आहे, जे आरपार नैसर्गिकरित्या होल पडले त्या ती बाजू आहे पाठीमागे.
कोकण दरवाजा पाहून झाला की पुढे तटबंदीचे अवशेष व कातळ कोरीव पाण्याच्या टाक्यांचा समूह लागतो. या टाक्यांच्या काठावर शिवलिंग व नंदी कोरलेला आपणास आढळून येतो. टाकी समूह पाहून आपण पुढे गेल्यानंतर गडाच्या कातळात खोदलेल्या गुहेजवळ पोहोचतो. या गुहेतील पाणी अत्यंत स्वच्छ व पिण्यासाठी सर्वोत्तम आहे. या गुहेतील थंडगार पाण्याचा आस्वाद घेऊन पुढे गडाच्या उभ्या कातळातील आरपार छिद्र असलेल्या निसर्गनिर्मित नेड्याकडे आपण मार्गक्रमण करायचे. वाटेत पाण्याचं टाकं लागतं. नेड्यामध्ये जेव्हा आपण पोहोचतो व ते येथील भन्नाट रान वारा अनुभवतो तेव्हा इतक्या दूरवरचे येथे आल्याचे चीज झाल्यासारखं वाटतं.
रतनगडाच्या टॉप काढू का फोटो? पाठीमागं आपल्या कात्रबाईची गड आहे, इथं पाठीमागं गड आणि या साईडला रतनगडाचा एक टॉप. इथे जाता येतंय, काही लोक जाऊन आलते. इकडे रत्नाबाईचं गुहा आहे या साईडला, हे जे रेलिंग दिसतंय या साईडला थोडं. पाठीमागं प्रवरा नदीचं सगळं पात्र.
मी ट्राय करतो हळूहळू पुढे जायला.
हो, रतनवाडी भंडारदरा जलाशयाचं बॅकवॉटर. घनचक्कर आणि गवळदेवाचे डोंगर दिसत आहेत. दूरवर हरिश्चंद्रगडाचा डोंगराचा भाग दिसतोय काही. जसं या साईडला आलो तसं अलंगमदन कुलंग कळसुबाईचं शिखर आणि खाली या साईडला आपण साम्रद गावानी वरती आलो होतो. साम्रद गाव सांदन व्हॅलीचा इथे भेग आहे आणि इथे बाणसुळका खाली जिथं सांदन व्हॅली संपती आणि इकडे शहापूर वगैरे साईड ठाण्याची. या भागात लांब दूरवर मलंगगड दिसतोय.
घाटघर जलाशय सगळं दिसतंय इथून. आज आहे ना, म्हणजे खूप चांगलं नशीब आहे आज.
वेदर बेस्ट आहे.
खूप भारी आहे. हेच वेदर रोज राहायचं पहिले कंटिन्यू. म्हणजे इवन जर आभाळ जरी नसेल तर व्हिजिबिलिटी असायची. तर ही बघ ना, इथून डायरेक्ट नाणे घाटच दिसतो रे. म्हणजे एवढी व्हिजिबिलिटी मी कधी पाहिली नाही. इकडे पाऊस चालू झालाय थोडा.
त्या साईडला. हां.
वाटते. काही वेळ सह्याद्रीचा रानवारा आपल्या अंगावरती घेऊन आपण नेड्यातून पलीकडे खाली उतरणाऱ्या वाटेकडे मार्गस्थ व्हायचे. थोडंसं खाली उतरल्यावर आपणास गडाशेजारी खुट्टा सुळक्याचे एकदम जवळून दर्शन घडते. येथेच गडाचे अजून एक त्र्यंबक नामक प्रशस्त बांधणी असलेल्या कातळ कोरीव प्रवेशद्वार आहे. साम्रद गावातून येणारे दुर्गप्रेमी या वाटेने गडावरती येतात. हे संपूर्ण प्रवेशद्वार, पायऱ्यांचा मार्ग, पहारेकऱ्यांच्या देवड्या या सर्व पाहू या वास्तू कातळ खोदून निर्माण केलेल्या आहेत. याचे आपणास अप्रूप वाटते. त्र्यंबक दरवाजाने थोड्याशा अवघड मार्गाने आपण परत गड पायथ्याचे रतनवाडी गाव गाठू शकतो किंवा त्र्यंबक दरवाजापासून मळलेल्या पायवाटेने परत हनुमान दरवाजापर्यंत यायचे. अशा रीतीने रतनगडाची आपली गडफेरी पूर्ण होते. दुर्ग रतनगड हा शिवपूर्वकालीन दुर्ग आहे. 1684च्या जानेवारी महिन्यामध्ये मुघलांतर्फे मातब्बर खानाने हा किल्ला मराठ्यांकडून जिंकून घेतला. त्याबद्दल औरंगजेबाने मातब्बर खानास 2000 रुपयांचे बक्षीस व शाबासकी दिली होती. पुढे मराठ्यांनी रतनगड पुन्हा जिंकून गडावरील मुघल किल्लेदार अतिकुद्दीनला ताब्यात घेतले. ही बातमी औरंगजेबाला समजताच त्याने जून 1701मध्ये आपल्या सैनिकांना पाठवून मराठ्यांकडून रतनगडाचा ताबा परत मिळवला होता. पुढे 1748मध्ये नानासाहेब पेशव्यांच्या कारकिर्दीत बालोजी कराळे या सरदाराने मोठा पराक्रम गाजवून रतनगड जिंकून घेतला होता. गडावर हल्ला करण्यापूर्वी पायथ्याशी असलेल्या अमृतेश्वराला त्याने नवस केला होता. किल्ला जिंकताच तो नवस फेडण्यासाठी आवश्यक ते साहित्य उपलब्ध करून द्यावे किंवा खर्चास मान्यता द्यावी याविषयी त्यांनी नानासाहेब पेशव्यांना पत्र लिहिले होते. 1761मध्ये रतनगडाचा कारभार कान्होजी नाईक शेलार यांच्याकडे होता. त्यांच्यासमवेत किल्ल्यावर त्र्यंबकराव व सूर्याजी हे दोन मराठी सरदार होते. ते फितूर असल्याचा माधवरावांना संशय होता. त्यामुळे त्यांनी कान्होजी नाईकांना या दोघांवरती लक्ष ठेवून त्यांच्या हालचाली कळवण्यास सांगितले होते. पानिपतानंतर उद्भवलेल्या तोतया प्रकरणात तोतया सामील झालेल्या रामचंद्र शंकर सिधये याला सवाई माधवरावांच्या काळात बारभाईंनी रतनगडावर कैदेत ठेवले होते. यावेळी रतनगडाचा कारभार बाळकृष्ण केशव यांच्याकडे होता. सन 1776मध्ये रतनगडावरील कोळ्यांनी पेशव्यांविरुद्ध बंड केले. त्यांच्या बंदोबस्तासाठी बारभाई मंडळाने सदाशिव मोरेश्वर आणि कृष्णाजी रामचंद्र यांना पाठवले. कोळ्यांविरुद्ध झालेल्या लढाईमध्ये कृष्णाजी रामचंद्र हे विजयी झाले. हा विजय मिळवण्यात त्यांच्यासोबत अंताजी गोपाळ आणि विठ्ठल अनंत या दोन सैनिकांनी सुद्धा महत्त्वाचा वाटा उचलला होता. त्याबद्दल या दोन्ही सैनिकांना सोन्याचे कडे बक्षीस देण्यात आले. बारभाई मंडळातील मोरो बापूराव यास 1797मध्ये रतनगड किल्ल्यामध्ये कैदेत ठेवले होते. त्यावेळी यशवंतराव महादेव हे रतनगडाचे किल्लेदार होते. शेवटच्या इंग्रज मराठा युद्धावेळी दुसऱ्या बाजीरावाने रतनगडाचा किल्लेदार भिवजी कोलते यास हरिश्चंद्रगड व रतनगड किल्ल्याचा परिसराचा घाटमार्ग पाडून टाकण्याची सूचना केली. सन 1805मध्ये पेशव्यांच्या अखत्यारीतील खैराई किल्ल्यामधील या रामनगरमधील भिल्लांनी दंगा केला. तो मिटवण्यासाठी नरसिंह खंडेराव व सरदार या सरदाराची नेमणूक करण्यात आली. त्याला मदत करण्यासाठी दुसरा बाजीरावाने रतनगडावरील भिवजी कोलते या किल्लेदाराला 50 सैनिक पाठवण्याची सूचना केली. पेशवे काळात श्रावण महिन्यात पुण्यात होणाऱ्या रमणा दक्षिणा या कार्यक्रमासाठी राज्याच्या विविध भागातून या किल्ल्यावरील सैनिकांना पुण्यात बंदोबस्तासाठी बोलावले जायचे. सन 1807मध्ये पुण्यात याच कार्यक्रमासाठी रतनगडाचा किल्लेदार भिवजी कोलते यांच्याकडून 50 सैनिकांची तुकडी बोलावण्यात आली. पेशवे काळात रतनगडाचा दरारा मोठा होता. अलंग, मदन, कुलंग, चित्रिकूट, राजूर परगणा, वाडी परगणा, सोकुर्ली परगणा याचे मुख्यालय रतनगडावर होते. पुढे 1820 साली कॅप्टन गाडार्डने हा किल्ला जिंकून घेतला, पण अल्पावधीतच त्याचा ताबा रामोजी भांगरे या सेनानीने मिळवला. रतनगडावरती शिडीच्या वाटेने करावी लागणारी चढाई, गडाची सर्व प्रवेशद्वार, त्यावरील शिल्प, कात्राबाईकडील बुरुज, पाण्याच्या कित्येक टाकी, गुहा, खुट्टा नावाचा सुळका, भन्नाट रानवाऱ्याची अनुभूती देणारं नेडं, पायथ्याचे अमृतेश्वर शिवालय, पुष्करणी एवढ्या दुर्ग अवशेषांची श्रीमंती लाभलेला हा दुर्ग एक वेगळीच छाप आपल्या मनावर टाकतो. कोणत्याही ऋतूमध्ये भेट देण्याजोगा हा दुर्ग आहे. प्रत्येक दुर्गप्रेमीच्या आवडत्या किल्ल्यांमध्ये रतनगडाचे नाव अग्रस्थानी का असते? सह्याद्रीचे शेकडो गडकोटांमध्ये एखाद्या दुसऱ्या गडालाच रत्नांची उपाधी का देण्यात आली हे जाणून घ्यायचे असेल तर रतनगडाला नक्कीच भेट द्या. सह्याद्रीचे हे कातळ कोरीव रत्न आपल्याला कधीच नाराज करणार नाही.